11 एप्रिल रोजी दत्ताजी भाले वास्तू कार्यालयाचं उद्घाटन आणि खेलकूद ॲपचं लोकार्पण सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते करण्यात आले.
यावेळी बोलताना संघ संचालक डॉक्टर मोहन भागवत म्हणाले की वास्तू उभी करण्यासाठी खूप मेहनत घेतली आहे. मेहनत, तपस्या, वैभव याचे निश्चित फळ मिळते. तपस्या ही चांगली दिवस आणते. भारत देशाची व्यवस्था बदललेली आहे. कोणतेही काम असो त्याला तपस्या लागते. सुरक्षित तरुण घर दार कोणत्याही ठिकाणी जायला तयार असतो व संघ जे करतो ते चांगले करतो ही भावना घेऊन लाखो स्वयंसेवक काम करत आहे. म्हणून आज विशाल स्वरूप प्राप्त झाले. समर्पण व त्यागामुळे हे दिवस पाहायला मिळत आहे. लाखो लोकांची मेहनत आणि तपस्या आपण कधी विसरता कामा नये असे प्रतिपादन डॉक्टर मोहन भागवत यांनी केले. राम मंदिर समर्पण करण्यासाठी प्रत्येक जण वाट पाहत होता. जसे आज आपण वाट पाहत होतो तसे 500 वर्षापूर्वी अनेकांनी वाट पाहिली. अनेक लोकांचे बलिदान, तपस्या हे सर्व मिळून 22 जानेवारी रोजी ऐतिहासिक क्षण आपण अनुभवला आहे असं मोहन भागवत यांनी सांगितले. विद्यार्थ्यांना राष्ट्रभावना जागृत करण्यासाठी या वास्तूचा उपयोग होईल असे देवानंद कोटगिरे यांनी सांगितले.